ही फक्त चाल नव्हती, हा प्रवास होता स्वराज्याकडे. सह्याद्रीच्या दऱ्यात धुक्यात हरवलेल्या त्या वाटांवर एक 16-17 वर्षांचा तरुण शांतपणे चालत होता. पण त्याच्या मनात मात्र तुफान सुरू होतं. त्या तरुणाचं नाव शिवबा, पुढे ज्यांना जग Chhatrapati Shivaji Maharaj म्हणून ओळखणार होतं. गावोगावातली जनता अजूनही अन्यायात अडकलेली. मुघलांचं वर्चस्व, आदिलशाहीचे जुलूम, सरदारांच्या मनमानी आणि गावकरी दिवसेंदिवस लुटले जात होते. शिवबा हे सगळं शांतपणे पाहत बसणाऱ्या स्वभावाचा नव्हता. जिजाऊंच्या शिकवणीत त्याला वारंवार ऐकू यायचं, धर्म, नीती आणि न्याय हेच राजाचं खरं शस्त्र. आणि म्हणूनच बालपणापासून पेटलेला स्वराज्याचा विचार आता आगीसारखा वाढत होता. पण विचार पुरेसा नव्हता. स्वराज्य उभं करायचं असेल तर साथ हवी होती. विश्वासू, निडर, निस्सीम मावळ्यांची साथ. हळूहळू शिवबा गावोगाव फिरू लागला. रात्र पडल्यावर अंधारात एखाद्या ओसाड मंदिरात, एखाद्या डोंगर कपारीत लोक शांतपणे जमू लागली. कुणी शेतकरी, कुणी गुराखी, कुणी चरवाहा. साधी, थोर, कणखर मराठी माणसं. शिवबा त्यांच्याशी बोलायचा, त्यांच्यात मिसळायचा, त्यांच्या दुःखात उभा राहायचा. आणि लोकांना एक जाणवू लागलं की हे आपलं लेकरू आपल्यासाठी लढणार आहे. पहिले मावळे अशाच विश्वासातून जन्माला आले. येसाजी कंकसारखे तरुण, जी माणसं शत्रूची भीती न बाळगता आपल्या मातीतून उठली. शिवबाने त्यांना शिकवलं, युद्ध म्हणजे ताकद नाही, युद्ध म्हणजे बुद्धी. आणि तिथून सुरू झाला गनिमी काव्याचा पहिला खरा प्रयोग. लहान लहान मोहिमा, रात्र पडल्यावर गावात येणाऱ्या लुटारूंना कडवणं, पथकं न दिसता फिरणं, वेगवेगळ्या वाटांनी हल्ला करून क्षणात गायब होणं. लोकं पहाटे उठली तेव्हा फक्त एवढं दिसायचं, जिथे काल भय होतं तिथे आज स्वराज्याची आशा होती. ही सगळी पहिली पावलं होती. अजून किल्ले नव्हते, सत्ता नव्हती, सैन्य नव्हतं. पण शिवबाच्या मनात एक गोष्ट स्पष्ट होत होती की जनता माझी आहे आणि तिचं रक्षण करणं हेच माझं धर्मकार्य आहे. काळ पुढे सरकत होता. तरुण शिवबा आता फक्त गावांचा मुलगा नव्हता, तो हळूहळू नेता बनू लागला होता. मावळे त्याला सरदार म्हणू लागले होते. प्रत्येक छोट्या मोहिमेने त्याचा आत्मविश्वास वाढत होता. पण शिवबाला माहीत होतं की फक्त माणसं पुरेशी नाहीत, आता एक केंद्र हवं होतं, एक जागा जिथून स्वराज्याचं स्वप्न खरं होईल. आणि मग एक दिवस सह्याद्रीच्या उंच कड्यावर उभं राहून शिवबाने दूरवर नजर टाकली. धुक्यात हरवलेला एक डोंगर, त्याच्या माथ्यावर लपलेली तटबंदी, तोरणा किल्ला. जणू इतिहास स्वतः शिवबाला हाक मारत होता. पण किल्ला जिंकणं ही फक्त इच्छा नव्हती, हा होता एक शपथेचा क्षण. आणि म्हणूनच शिवबा आणि त्याचे मावळे रायरेश्वर मंदिरात पोहोचले.
तो शांत क्षण, मंद दिव्यांचा प्रकाश, देवळात पसरलेली पवित्र शांतता आणि त्या शांततेत शिवबाचा आवाज घुमला. देवा, आज इथून मी शपथ घेतो, जनतेला स्वराज्य देण्यासाठी मी जन्मलो आहे. ही भूमी अन्यायापासून मुक्त करणारच. मावळे हात जोडून उभे होते, डोळ्यात पाणी आणि हृदयात ज्वाला. त्या एका शपथेने इतिहासाची दिशा बदलली. हा होता प्रवासाचा तिसरा टप्पा, पहिल्या मावळ्यांपासून रायरेश्वरच्या शपथेपर्यंतचा. पुढच्या भागात आपण पाहू तोरणा किल्ल्याचं पहिलं पाऊल. हा प्रवास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील भागासाठी तयार रहा.